बँकेमध्ये जर अमराठी कर्मचारी असतील तर त्यांना मराठी आले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात तुम्ही सक्तीने मराठीचा वापर कराल असं आम्हाला आशा आहे आणि म्हणून राजसाहेबांचं निवेदन तुम्हाला द्यायला आलो.
आपल्याकडे एक जण आहेत.
त्यांना मराठी येतं?
हा, मराठीत बोलतात.
बोलतात ना, ठीक आहे. आपल्या बा- बँकेमध्ये सर्व व्यवहार मराठीमध्ये व्हावे यासाठी आम्ही तुम्हाला निवेदन देतो.
हो.
ए बाळू घे. ए, ठीक आहे, ह्याचा वापर आम्हाला करायला लावू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. ठीक आहे, पत्र घ्या. ठीक आहे की तुम्हाला हे आहे हे आतमध्ये ना भाई.
गिफ्ट.
काम करा, कर्मचारी आहेत.
मराठी येतं ना त्यांना?
मराठी आहेत.
बोलतात ना?
थोडं थोडं बोलताय, समजतंय पण जरा कळतंय.
मग त्यांना येत नसेल तर त्यांना शिकवा मराठी.
हो.
मराठीचा वापर सक्तीने आपल्याकडे व्हावा यासाठी आपण आम्ही आपलं निवेदन द्यायला आलो. ते निवेदन
हा.
मराठी भाषेचा वापर व्हावा आणि अमराठी कर्मचारी असतील तर त्यांना मराठी शिकवा, कारण आपल्याला सगळा क्राऊड, आपल्या सगळे लोक येस,
येस. आपल्या इथे सगळेच मराठी बोलतात.
मराठी, मॅक्सिमम मराठी आहे.
बाहेरचे असले तरी सगळे मराठीच बोलतात, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, हे घ्या. हे कोण राहिला आता?
ठीक आहे.
जय हे इकडे. आपल्या बँकेमध्ये मराठीचा वापर होतच असेल आणि जर होत नसेल तर तो मराठीचा वापर करावा, कारण ते आपल्याकडे हिंदी में बात की जाए कुठेतरी पत्र आहे, आहे काय ते पहिले काढून टाका पहिले, कुठे आहे ते.
हो.
हा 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 तर ते आणि अमराठी कर्मचारी आपल्याकडे असतील तर त्यांना मराठी शिकवा.
जुन्या प्रेम असतात इथे. ताई या ताई बाहेर. हा एक.
आहे का कोण अमराठी आपल्याकडे?
हो. हा, एक आहे चेन्नईचा आहे.
चेन्नईत आहे, त्याला मराठी शिकवा, नाही तर ह्याचा वापर आम्हाला करावा लागेल.
ओके.
तर हे त्यासाठी काठी आहे, लक्षात घ्या. हा, त्यामुळे मराठीचा तुम्ही वापर करता कराल अशी अपेक्षा आहे.
एकदम सर, श्योर, उसके लिए कोई
ओके
आणि तुम्ही पहिले मराठी शिका.
thank you. नहीं नहीं, हम आता है, ऐसा नहीं है.
तो मराठीत बोला ना, हम आताय बिताय करताय.
अरे जो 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 आप बोल रहे हैं ना, I am understanding what you are saying. ठीक है.
तुम्ही शिकलं पाहिजे मराठी, समोरून पण बोललं पाहिजे, नुसतं अंडरस्टँडिंग करून फायदा नाही.
नहीं नहीं, कोई इशू
काय आठ पंधरा दिवसामध्ये तुम्ही शिका, नाहीतर परत आम्ही येऊ आणि हे आमचं आहे, ह्याचा वापर करायला लावू नका.
आम्ही परत येणार इथे आणि तुमची कम्युनिकेशन करणार. तुम्ही मराठीत बोलायचं.
कोई दिक्कत
तुम्ही शिका. ट्युशन पाहिजे तर आमच्याकडे आहे, तुम्हाला नंबर पाठवतो, मी पण शिकवतो.
नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं.
पाचशे नंबर.
ओके
ओके.
मध्ये आपल्या मराठीचा वापर व्हावा, आला लक्षात? तो मराठीचा वापर आपल्या इथं होत नाही आणि जे अमराठी कर्मचारी आहेत त्यांना मराठी लोकांशी कसा संवाद साधायचा हे शि- तुम्ही सांगा, त्यांना शिकवा. यासाठी मी आम्ही तुम्हाला हे पत्र द्यायला आलो. आलं का लक्षात?
Yes sir.
तर अं, असा पुन्हा वाद उत्पन्न होऊ नये. मराठी येत नाही, मराठी आम्ही बोलणार नाही, असं होऊ नये.
नहीं नहीं, ऐसा तो बिल्कुल बिल्कुल।
हे पत्र आहे.
जी जी.
जाऊ दे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.